नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्हा सर्वांना स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आलेली आहे नायगावच्या फिश मार्केटला आणि आज आपण कव्हर करणार आहोत नायगावचं फिश मार्केट, जे की होलसेल रेटने असतं आणि खूप मस्त असे ताजे ताजे मासे असतात. तर चला मंडळी, एक्सप्लोर करूया नायगावचं फिश मार्केट. तर या. 4 किलोची सुरमई आहे ही आणि ह्याचा भाव काय? 2500. कमी करून किती? 2200. कमी करून मावशींनी 2200 सांगितली आहे.
5000चा आहे.
किती, कसा किलो या?
आज जाईल किलो 15-18 किलो.
किती किती?
15-18 किलो, 20 किलोच्या आतमध्ये.
15-20 किलोचा मासा आहे. काय नाव आहे याचं?
सकरा सकरा.
सकरा. आणि हे छोटे छोटे मासे आहेत ते?
हे खाजगी सांगतात त्यांना.
अच्छा, हे कितीला आहेत पण?
हे 1200 रुपये.
1200. आणि हे हा पाला मासा आहे ना?
हा, 12.
मुशी आहे, मुशी केवढी मोठी आहे बघा, मुशी आहे. एक करली कशी देणार? 200 ला एक करली, 200 ला एक करली आहे. आणि बऱ्याच मोठ्या पण आहेत. 8 पापलेट कितीला बोललीस मावशी? 3500ला 7 पापलेट आहेत अशी. लेपा आहेत, लेपा छान, सगळ्या ताजे ताजे मासे आहेत, मस्तच. केवढे आहेत बघा. किती किलोची असेल तरी पण?
किलो ना एक पीस 600 रुपये.
ह्याचा एक पीस की
हा, यो 600 आहे.
ही 600 ला. कमी करून किती?
600. जोडी पाहिजे का तुला?
जोडी कशी देणार?
जोडी घे, 1100 रुपये दे.
1100 रुपयाला 2 जोडा देत आहेत, म्हणजे 1000 तर होईलच ना ह्याचे दोन. आता एवढ्या मोठ्या 2 सुरमई तुम्हाला 1000 रुपयाला मिळतील. कोळंबी कशी? वाट्यावर देणार की किलोवर देणार? वाट्यावर कशी देणार? 100 रुपये वाटा आहे कोळंबीचा. तर मावशींनी हा 100चा वाटा लावलाय कोळंबीचा. हे वाटे 100 रुपयाला आहे.
सगळी 4000ला. आता मंडळी सगळी 4000ला पापलेट आहेत. आणि सुरमई 2500, ही 2500 आणि ती मोठी 3.5. किती किलोची असेल तरी पण? ती मोठी 7 किलो आणि छोटी. आणि हा मासा 3500 हा वाम मासा. ह्या मुशा सगळ्या 800 ला आहे. भरपूर आहेत, 10-12 तरी मुशा आहेत. 200 ला का काहीतरी बोलल्या त्या. कितीची बोलते? एकच 1500. नाही द्यायचं सांग. हा मी सांगते मला, तू सांग. 800 रुपयाला मावशी सांगतेय. मस्त कडक आहे मासा. इथे स्क्विड्स आहेत, म्हणजे माखूळ असतात ना, माखले ते आहे. छोटी आहे साईज पण मस्त फ्रेश आहेत. पुढे अजून बघूया. ना एक कसा?
300ला दे. ताजा ताजा.
300 रुपयाचा एक. आणि हे सगळे कितीला? सगळे 1500. कमी करणार तर किती करणार? 1 2 3 4 5 6, 6 पीस 1200 हलव्याचे. 1500 बोललेत पण मावशीने कमी केलेत. आणि करली, करली करली कशी? ही 250, ही 250 ला आहे. करली 250. आणि हा कुठला मासा आहे? पण याला काय बोलतात? हलवा सारखाच मासा आहे पण त्याला काहीतरी नाव वेगळं आहे, पण फार मोठा आहे. सगळी सगळी 2500 ला, 2500 चे सगळी. कसा लावणार? वाट्याचं सांग मला आधी. एवढी सगळी कितीला देणार? लास्ट 500. <laughs> एवढी बघ, एवढी कोळंबी आहे, 600 बोलतायत.
घे
आम्ही घरात 2 माणसं आहेत, एवढी <laughs> खपेल केव्हा?
पण ते दिसल्यानंतर एवढीच होणार ते.
अल्टरनेट एक दोन सोडून खात जा.
ठेवून द्या.
नाही नाही नाही, 200ला वाटा घेतलाय हा. हा सगळा कोळंबीचा वाटा 200चा आहे. आता व्यवस्थित दिलीस तर पुढच्या टायमाला इथेच येऊ. टाइम काय आला? 2 मिनिटं थांबा. हे घे, 200ची कोळंबी. चला, 300ला जोडी मुशीची. कशी मावशी?
सगळी 2000ला बाय मग काय.
2000ला सगळा वाटा. मस्त साईज बघा केवढी मस्त आहे. 200ला दिल्यात जोडी मुशांची. तर मंडळी, छानपैकी मार्केट एक्सप्लोअर करून झाला. खूपच होलसेल रेट होता आणि छान मस्त खरेदी झाली माशांची. जर तुम्हाला पण यायचं असेल तर टायमिंग आहे मार्केटचा 5:30-6च्या दरम्यान हा लिलाव चालू होतो. तो रात्री 10:30-11 पर्यंत असतो. तर कधी आलात तर या. आणि इथे दोन गोष्टीची काळजी घ्या, इकडे जीपे चालत नाही, इथे फक्त कॅश चालते. आणि मच्छी कापून मिळत नाही, तुम्हाला वेगळं कापून घ्यावं लागतात की 40-50 रुपयाला तुम्हाला कापून मिळते. तर अशाच होलसेल मच्छीसाठी जर तुम्ही शोधत असाल तर तुम्ही नक्कीच नायगाव मच्छी मार्केटला येऊ शकता, खूपच स्वस्त आहे. आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असे मल्टिपल व्हिडिओज आपल्या चॅनलला येत असतात रोज. तर चला भेटूया अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.